स्त्री भ्रूणहत्येच्या दिवसेंदिवस घटना घडत असतानाही परिवारात जन्मलेल्या तिसऱ्या मुलीचेही जल्लोषात स्वागत. मंगरूळ येथील माळी पाटील परिवाराचा कौतुकास्पद उपक्रम. आपली भारतीय संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती आहे असे म्हणून काही लोकांकडून बोलबाला केला जात असताना तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील माळी पाटील परिवाराने 5 पिढ्यानंतर जन्मलेल्या पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या मुलीचेही सोनपरीचे अफलातून स्वागत करून मुलगी हीच घराच्या वंशाचा दिवा असल्याचे या पुरुषप्रधान संस्कृतीचा बोलबाला करणाऱ्यांना स्त्री जन्माचे अफलातून व अनोख्या पद्धतीने स्वागत करून दाखवून दिले की स्त्री व पुरुष एक समान आहेत व स्त्री भ्रूणहत्या करणाऱ्यांना जबरदस्त चपराक दिले आहे. आपल्या देशात स्त्री भ्रूणहत्येच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असताना पोलीस पाटील लक्ष्मण माळी व त्यांच्या संपूर्ण परिवाराने 5 पिढ्यानंतर जन्मलेल्या पहिल्या मुलीचे 22 सप्टेंबर 2018 रोजी गावातील प्रवेशद्वारापासून ते घरापर्यंत जवळपास 3 ते 4 हजार फूट रांगोळी काढून फुलांच्या पाकळ्या अंथरून ढोल ताशा व फटाक्यांच्या आतिषबाजीत तसेच घरावर तोरण बांधून गावकऱ्यांचे तोंड गोड करून सणासुदीला म्हणजे दिवाळीत ज्या प्रकारे मंगलमय व उत्साहाचे वातावरण असते तशाच पद्धतीच्या वातावरणाची निर्मिती करत अनोख्या पद्धतीने स्वागत केले होते. तसेच अफलातून स्वागत 11 ऑगस्ट 2021 रोजी जन्मलेल्या दुसऱ्या सोनपरीचेही केले होते. त्याच पद्धतीने शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी जन्मलेल्या सचिन माळी यांच्या तिसऱ्या मुलीचेही भव्य दिव्य अफलातून स्वागत करून या स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्यांना व तशी मानसिकता बाळगणाऱ्यांना फार मोठी चपराक दिली आहे. स्त्री जन्माचे फुलांच्या पायघड्या, ढोल ताशा, फटाक्यांच्या आतिषबाजीत घरावर तोरण बांधून व गावकऱ्यांचे तोंड गोड करून मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करून मुलगा मुलगी हा भेदभाव करू नये असा सामाजिक संदेश त्यांनी मंगरुळपूरच्या पुण्यपावन भूमीतून देऊन परत एकदा मंगरूळ येथील असा सामाजिक संदेश त्यांनी मंगरूळच्या पुण्यपावन भूमीतून देऊन परत एकदा मंगरूळ येथील रहिवाशांची मान उंचावली असून मंगरूळ गावातील या चांगल्या उपक्रमाची सुरुवात नक्कीच भविष्यात संपूर्ण देशात ही परंपरा चालू होण्यास मदत होईल अशी चर्चा सुज्ञ रहिवाशांतून केली जात आहे. Dharashiv news reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv.